विद्यार्थी मित्रांनो, करू या घटकातील पहिला घटक आहे चित्र. त्यातील 1.1 गिरगिटणे हा उपक्रम तुम्हाला आज करायचा आहे. प्रत्येकाने आपली चित्रकलेची वही घ्यायची आहे. त्याच्यामध्ये पेन्सिलच्या साह्याने पेन्सिल न उचलता तुम्हाला जसं वाटेल तसं गोल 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 गिरगिटत जायचं आहे. वरील बघा इथे दिसत आहे त्याप्रमाणे तुम्ही गिरगिटायचं आहे, आवडेल त्याप्रमाणे, पण पेन्सिल न उचलता तुम्ही गिरगिटायचं आहे. एकदा पेन्सिल हातात घेतली म्हणजे ती गिरगिटत जायचं आपण, फक्त पेन्सिल न उचलता फक्त रेखाटन करायचं आणि शेवटी रेखाटन झाल्यावर तीच पेन्सिल उचलायची. आणि या चित्रामध्ये बघा, खालच्या चित्रात तुम्हाला दिसत आहे, आवडेल त्या भागामध्ये तुम्ही तुमचा आवडीचा रंग द्यायचा आहे. याप्रमाणे एक वेळेस गिरगिटायचं आहे, दुसऱ्या वेळेस गिरगिटून त्यामध्ये आवडेल त्या भागाला तुम्ही रंग द्यायचा आहे. आणि तुम्ही याप्रमाणे छान असं तुम्ही गिरगिटायचं आहे. पेज नंबर 61वरती हा उपक्रम दिलेला आहे. त्यानंतर पेज नंबर 62 वरती तुम्हाला तुमची कृती करायची आहे. प्रत्येकाने इथे ज्याप्रमाणे रेखाटन करून दाखवलेलं आहे वरती, त्याप्रमाणेच माझी कृती या भागात खालील भागात तुम्ही रेखाटन करायचं, गिरगिटणे हा उपक्रम करायचा आहे. समजलं सर्वांना? सर्वांनी हा उपक्रम पेज नंबर 62 वरती करायचा आहे. हाच तुमचा घरचा अभ्यास. आणि पाऊस बडबड गीतसुद्धा पाठ करून टाकायचा आहे आणि आईला घर स्वच्छ ठेवण्यास मदत करायची आहे. Thank you.